सर, सचिन सर, तुम्हाला विचारायचं आहे, एवढं आता सुप्रिया मॅम ऐकत नाहीत तुमचं असं तुमचं म्हणणं आहे. जर त्यां- त्या तुमचं कौतुक कशा पद्धतीने करतात? जर एखादी गोष्ट काही झाली की सुप्रियानी कौतुक करायचं झालं तर सुप्रिया मॅम तुमचं कौतुक कसं करतात?
बोलून नाही.
मग कसं? गिफ्ट्स वगैरे देऊन?
नाही, गिफ्ट वगैरे पण देऊन नाही.
ते पण नाही.
तिने एकदाच माझी स्तुती केलेली आहे तिच्या कृतीने, जे तिने आयुष्यात त्याच्या आधी कधीही केलं नव्हतं आणि कधी पुन्हा करेल की नाही मला माहीत नाही. तिने माझा पिक्चर पाहिला, कट्यार काळजात घुसली, आणि त्यात मी खूप चांगलं काम केलं, म्हणजे ति-, तिच्या कल्पनेच्या बाहेर चांगलं काम केलं असं तिला वाटलं असावं, पण तिने ते बोलून कधीच दाखवलं नाही. तिने कट्यारमधल्या माझ्या एका फोटोचं स्केच काढून घेऊन ते फ्रेम करून आमच्या बेडरूममध्ये तिने लावलं. ते बघून मला वाटलं की हे, हे तिने आयुष्यात ह्या आधी कुठल्याही गोष्टीसाठी माझ्या केलं नाही.
म्हणजे तोंडी कौतुक नाही केलेलं.
हा, तिला ना एक सायकोलॉजिकली काय बॅक ऑफ the माइंडमध्ये तिला असं वाटेल की वाटतं की, की सगळेच तर स्तुती करतात, मी स्तुती केली तर मग काय झालं, कोणतरी बोलायला पाहिजे, बोल तिथे.
हे असं एकदम असं नाहीये. करते मी, पण it's a different, I am a different person. त्याच्यामुळे अं, त्या स्केलमध्येच मी जरा कमी आहे.
पण तिने तो फोटो लावला मात्र, त्याच्यावरनं मला कळलं की तिला काय म्हणायचं आहे, त्या माझ्या कामाबद्दल तिला काय वाटतंय हे. पण ते एकदाच घडलंय आणि बहुतेक त्याचमुळे मला त्याची किंमत आहे.
पण सचिन सर कसं कौतुक करतात तुमचं?
ते भरभरून कौतुक करतात, इतकं कौतुक करतात की मला कानावरती हात ठेवायला ठेवावा असं वाटतो की अहो बस आता बस, नका, एवढं काही एवढं काही नाही आहे. कारण माझा स्वभाव तसा आहे. I am not good at receiving compliments and he is fishing for compliments. So असं दोन्ही अ, आमचं अ, हे वेगवेगळं. He loves it, he takes it, he owns it आणि I run away from it. It is a matter तुम्ही कसे आहात ना त्याच्यावरती ते.
नाही, दुसरी गोष्ट मी पाहिलेलं आहे, माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे काही काही माझ्या जवळच्या लोकांना, त्याच्या म्हणजे एका, एका मित्राच्या आई वडिलांनी कधीच त्याची स्तुती केली नाही आणि त्याची खंत त्याला आयुष्यभर राहिली. ती एक गोष्ट जी तो ज्याची अपेक्षा त्याला होती की निदान माझे आई वडील तरी मला माझी स्तुती करतील.
अहो पण मी करते हा तुमचं, असं काही म्हणू नका, तुम्ही मला खूपच गिल्ट.
नाही नाही सांगतोय मी, त्यामुळे मला ती, मी तुझ्याबद्दल नाही म्हणत आहे, मी म्हणतो मला का माझ्या स्वभावात हे सगळं काय आहे का आहे, तर मला त्याची किंमत माहिती आहे.
नाही, पण ह्यांचा स्वभावच चांग म्हणजे I really appreciate दिस की ते एवढं तुम्ही चांगलं केलं ना तर ते अँप्लिफाय करून तुम्हाला सांगतील. हा जो काही त्यांचा स्वभाव आहे, तर मला असं वाटतं अहो तुम्ही किती त्यांना एवढं हे करताय. तर म्हणजे नंतर मग मला म्हणाले की ते त्यांनी त्या त्यांची ॲस्पिरेशन वाढेल.
की अरे
हा पॉइंट ऑफ व्ह्यू आहे. प्रत्येकाचा पॉइंट ऑफ व्ह्यू हा वेगळा असतो.
सो
काही लोकांचा पॉइंट ऑफ व्ह्यू असा असतो की नाही नाही जास्त डोक्यावर चढून उपयोगाचं नाही, त्यामुळे जास्त काय स्तुतीबिती कर करायची गरज नाही, त्याचा तो शेफारून जाईल. असंच का होईल? शेफारूनच का जाईल? दुसरं काहीच नाही होऊ शकत. चूक आहे ना.
हा म्हणजे असं असे वेगवेगळे, सो आम्ही तसं करतो.
प्रत्येक माणसाचा एक वेगळा पॉइंट ऑफ व्ह्यू असतो. माझा पॉइंट ऑफ व्ह्यू हा आहे.
पण ते मात्र coming back to the question, ते भरपूर स्तुती करतात, खूप स्तुती करतात. म्हणजे मग मला असं वाटतं की आपण त्या स्तुतीस पात्र होण्यासाठी तरी आपण तसं करूया. You understand my point?
Yes, yes, yes.
की ते आपण I have to live up to his ex his compliment, it's like that.
आणखीन एक असा प्रश्न की नवरा बायकोच्या आयुष्यामध्ये, आपल्या आयुष्यात अ, दोघं एकत्र संसार करत असताना अनेक चढउतार येत असतात. जेव्हा आपल्याला एकमेकांची सोबत हवी असते, फक्त असणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. असा एखादा प्रसंग किंवा अशी एखादी गोष्ट आयुष्यात घडली आणि दोघांच्या साथीनं ती पुन्हा तुम्ही ते सगळं नीट केलं आणि
असे अनेकदा, म्हणजे मी काय तुमच्यापेक्षा वेगळा नाही ना, आम्ही दोघं आम्ही काय आकाशातनं पडलेले नाही आहोत, तर त्यामुळे नाही.
त्यावेळेला तुम्ही कसे असता?
पण अशा सिच्युएशनमध्ये नेहमी बालिश राहणारी सुप्रिया ही अशी कणा सरळ करून उभी राहते माझ्या बाजूला, आणि ती कशी राहते ते मला माहीत नाही. तिच्या सपोर्टमुळे भरपूर काही गोष्टी माझ्या आयुष्यातल्या मी झेलू शकलेलो आहे. It was because of her support. आणि आता फक्त एकटी नाही राहिली ना ती, आता तर माझी मुलगी पण तशीच उभी राहते माझ्याबरोबर. त्यामुळे मी म्हणेन गणपती बाप्पा मोरया.